हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत असं गोबी मंचुरियन किंवा फुलकोबीचं manchurian. manchurian तयार करण्यासाठी इथं मी फुलकोबी अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये गॅसवर पाणी उकळवत ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण फुलकोबी टाकून घेणार आहोत. उकळत्या पाण्यामध्ये फुलकोबी दोन मिनिटापर्यंत आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे जर यामध्ये काही बॅक्टेरिया असतील तर ते निघून जातील. यातील पाणी काढून टाकू. त्यावर लगेच थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे कोबी जास्त मऊ पडणार नाही. पाणी निथळल्यानंतर या फुलकोबीवर आपण अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकून घेऊ. अर्धा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ, एक चमचा कॉर्नफ्लोअर. आता यावर आपण लिंबाचा रस टाकून घेऊ. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. काळी मिरी पावडर आणि आलं लसणाची पेस्ट फुलकोबीला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. आता यानंतर आपण manchurianसाठी एक बॅटर तयार करून घेऊ. या बॅटरमध्ये फुलकोबी बुडवून आपल्याला फ्राय करून घ्यायची असते. इथं मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. त्यातच अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे, मीठ, एक चमचा तेल. इथं आपण खाण्याचं कोणतंही तेल वापरू शकतो. तेल मैद्याला आणि कॉर्नफ्लोअरला चांगलं चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे manchurian क्रिस्पी होतील. आता यात थोडं थोडं पाणी ॲड करून आपण याची पेस्ट तयार करून घेऊ. त्यानंतर यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. या ठिकाणी खाण्याचा कलरही आपण टाकू शकतो.
आता इथं कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण manchurian फ्राय करून घेणार आहोत. फुलकोबी या मैद्याच्या पेस्टमध्ये व्यवस्थित अशी घोळून घ्यायची आहे. ही पेस्ट फुलकोबीला चहूबाजूने लागली गेली पाहिजे. अशा प्रकारे आपण फुलकोबी या पेस्टमध्ये बुडवून फ्राय करून घ्यायची आहे. manchurian फ्राय करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता या manchurianला गोल्डन कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊ. या ठिकाणी बघा, manchurianला छान गोल्डन असा कलर आलेला आहे. आता आपण हे manchurian बाहेर काढून घेऊ. त्यानंतर manchurianच्या ग्रेव्हीसाठी आपण एक कॉर्नफ्लोअरची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथं मी एक मोठा चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकून आपण त्याची पेस्ट तयार करून घेऊ. त्यानंतर manchurianच्या ग्रेव्हीसाठी इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कांद्याची पात चिरून घेतलेली आहे, गाजर, एक शिमला मिरची. सर्व भाज्या आपल्याला अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायच्या आहेत. या ग्रेव्हीमध्ये आपण आपल्याला आवडतील त्या भाज्या टाकू शकतो. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या याप्रमाणे चिरून घ्यायच्या आहेत.
आता आपण ग्रेव्ही तयार करू. इथं मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपण चिरून घेतलेल्या सर्व भाज्या टाकायच्या आहेत. त्यातच हिरवी मिरचीचे तुकडेही टाकायचे आहेत. या सर्व भाज्या हाय फ्लेमवर आपल्याला दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपण सॉस टाकून घेऊ. इथं मी दोन चमचे सोया सॉस टाकलेला आहे. त्यानंतर रेड चिली सॉस. आता यामध्ये आपण टोमॅटो सॉस ॲड करू. आता हे सर्व सॉस आपण परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता यात आपण कॉर्नफ्लोअरची पेस्ट टाकायची आहे. कॉर्नफ्लोअरची पेस्ट टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे आणि मग त्यातच हे फ्राय करून घेतलेले manchurian टाकून घेऊ. manchurian ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. या ग्रेव्हीचं प्रमाणही आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आता यात आपण कांद्याची पात टाकून घेऊ. या ठिकाणी तयार झालेलं आहे कुरकुरीत असं गोबीचं manchurian.